Good morning. आज बनवले होते मी वांगी पोहे.
पण
त्याआधी कितीही डाएट करायचं म्हटलं तरी सध्या मला स्वीट खाण्याचं क्रेविंग खूप होतंय. मग बाहेरून सारखं ऑर्डर करण्यापेक्षा मी ठरवलं घरातच आपण कॅरमल कस्टर्ड करूया. मागे पण मी तुम्हाला दाखवलं होतं, पण तसंच ह्या ब्रँडचं कॅरमल कस्टर्ड मी करते आणि ते झटपट आणि पटकन तयार होतं. ते बनवून ठेवलं थंड करायला आणि सुरुवात केली आजची रेसिपी.
ते
आता कधीतरी कोणत्या तरी पुण्याच्या हॉटेलमध्ये मी असे वांगी पोहे खाऊन पाहिले, तेव्हापासून मला हे ट्राय करायचे होते आणि त्याचा मुहूर्त आत्ता लागला.
ते होते.
विदाऊट कांदा असलेली ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी कांद्याच्या ऐवजी फक्त वांग वापरावं लागतं. मग वांग स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून घेतले आणि मग पॅन आधी शेंगदाणे तळून घेतले आणि मग त्याच पॅन मध्ये जिरे, मोहरी आणि मिरचीची फोडणी देऊन त्यामध्ये वांग आधी व्यवस्थित शिजवून घेतलं.
मध्ये ते
मग त्यामध्ये हिंग, हळद ऍड करून आपले आधी भिजवलेले पोहे आणि तळलेले शेंगदाणे हे सगळं ऍड करून व्यवस्थित टॉस करून घेतलं. मग घातलं मीठ, साखर आणि कोथिंबीर, हे सगळं परत व्यवस्थित परतून घेतलं आणि झाले आपले वांगी पोहे तयार.
मस्त
मस्तपैकी लिंबू पिळून त्याचा आस्वाद घेतला. खरंच सांगते, फार वेगळे लागत नाही, खूपच टेस्टी आणि वेगळा एक्सपेरिमेंट.
आहे.
ज्यांच्याकडे असे पोहे होत नाही त्यांनी तर नक्कीच करून बघा. बरं, लोकमत मधून दीपाली आज माझ्या घरी आली होती घर सुट्टी आणि बरंच काहीच्या सेगमेंटसाठी, तोही इंटरव्ह्यू माझा नक्की बघा. आता ब्लॉगच्या सुरुवातीला सांगितलं होतं गोड खाण्याचं क्रेविंग खूप होतोय, त्यासाठी सेट केलेलं कॅरेमल कस्टर्ड इतकं मस्त सेट झालेलं की मेरा तो दिन बन गया.
मग
वृंदाला झोपून माझ्या मी टाइम मध्ये असं कॅरेमल कस्टर्ड खाण्याची मजा काही औरच आहे, हो की नाही?